चिंता करत रडत बसणं सोडून दे. आता जे तुझी कदर करत नाहीत त्यांनाही तुझी किंमत कळेल आणि ते तुझे तळवे चाटत येतील. फक्त ही कथा एका ठिकाणी एकट्यात बसून शांतपणे डोळे बंद करून ऐक. ही कथा येत्या काही क्षणात तुझ्या दुःखी भाग्यात एक हजार एक टक्के असा चमत्कार करेल की सर्वजण तुझी प्रगती बघत राहतील आणि न बोलणारी लोकही तुला मिळवण्यासाठी तडफडतील. ही कथा दुर्लक्ष करणे म्हणजे परमपिता परमेश्वराचा आशीर्वाद गमावणे. म्हणूनच ही कथा शेवटपर्यंत ऐकत राहा. मरेपर्यंत तुझ्यावर संकट येणार नाही, तुझी कोणतीच इच्छा अपूर्ण राहणार नाही आणि तुझे शत्रू, मोठे दुःख, चिंता, न आवडणारी लोक सर्व काही वाऱ्यासारखे पळून जाईल. पण त्याआधी तुमच्या सभोवताली शांतता निर्माण करा आणि कमेंट बॉक्समध्ये सर्वात शक्तिशाली वाक्य मी भाग्यशाली आहे टाईप करा, ज्याने तुमची कोणतीच इच्छा अपूर्ण राहत नाही. इतकी शक्ती या वाक्यामध्ये आहे. तुमच्या जवळच्या व्यक्तीला आजचा हा व्हिडिओ शेअर करा, कारण भगवंताचे ज्ञान पसरवणारे मनुष्य भगवंतास प्रिय आहेत. असे केल्याने साक्षात परमेश्वर आज तुम्हाला दर्शन देऊन जाईल. भक्तांनो, एका सुंदर प्रवासावर घेऊन जाण्यासाठी मी इतिहासाच्या पानांमधून एक कथा घेऊन आली आहे, जी तुम्हाला सांगेल की सर्व शक्तिमान देवाने निर्माण केलेल्या या सृष्टीतील प्रत्येक गोष्ट खूप मौल्यवान आहे. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत ऐकत राहा, ज्यामुळे तुम्हाला त्याचा चमत्कारी परिणाम दिसू शकेल. भक्तांनो, देवाने ज्या पद्धतीने हे विश्व निर्माण केले आहे आणि सुंदर झाडे, प्राणी, पक्षी, नद्या, महासागर, खडक, खडे, दगड, पर्वत इत्यादी मौल्यवान आणि आकर्षक गोष्टी बनवल्या आहेत, त्या आश्चर्यकारक आणि अतुलनीय आहेत. मनुष्य ही निसर्गातील सर्वोच्च पित्याची, देवाची सर्वात सुंदर निर्मिती आहे, कारण या सृष्टीमध्ये देवाने फक्त मानवालाच ही बुद्धिमत्ता दिली आहे की तो विचार करून आणि समजून घेऊन पुढे जाऊ शकतो. या सृष्टीमध्ये माणूस हा एकमेव प्राणी आहे जो सर्वात मौल्यवान आणि अमूल्य आहे, कारण त्याच्या आयुष्यात त्याच्या बुद्धिमत्तेचा वापर करून तो माणूस प्रत्येक लहान किंवा कितीही मोठी गोष्ट साध्य करू शकतो. पण जेव्हा एखादी व्यक्ती या मौल्यवान जीवनाला निरर्थक समजू लागते तेव्हा काय होते?
भक्तांनो, ही कथा आहे महान ऋषी आणि पूज्य महात्मा बुद्धांची, ज्यांना एकदा एका व्यक्तीची भेट झाली जो त्यांना सांगत होता की त्यांचे आयुष्य पूर्णपणे वाया गेले आहे. माझ्या आयुष्याची किंमत सांगू शकाल का? यावर ज्ञानी महात्मा बुद्धांनी काय उत्तर दिले हे जाणून घेण्यासाठी आजची गोष्ट शेवटपर्यंत ऐकूया. आता तुम्ही एका ठिकाणी शांत बसा. आता तुमच्या शरीराला थोडा आराम द्या. तुमचे शरीर पूर्णपणे मोकळे झालेले आहे. कोणताही ताण नाही, कोणताही राग नाही, जगाचे विचार नाहीत. या चालू क्षणाला काहीच तुमच्या मनात उरले नाही. तुमच्या मनात चालू असलेले सर्व विचार आणि चिंता बाजूला ठेवा. शांततेची भावना अनुभवा. सर्व नकारात्मक सकारात्मक विचार हळूहळू काढून टाका. आता सगळीकडे सर्वत्र शांतता पसरली आहे. तुमचे हात सरळ करा आणि ते तुमच्या कमरेच्या बाजूला ठेवा. तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. ते हळूहळू किंवा जलद करू नका. ते तुमच्या नाकातून आणि घशातून तुमच्या फुफ्फुसांमध्ये कसे येत आहेत याकडे लक्ष द्या आणि तुमचे फुफ्फुसे विस्तारत आहेत. ते तुमच्या फुफ्फुसातून, तुमच्या घशातून आणि नाकातून कसे बाहेर पडत आहेत आणि तुमची फुफ्फुसे थोडीशी आकुंचन पावत आहेत. आता मन पूर्णपणे शांत होत आहे. तुम्हाला खूप छान आणि प्रसन्न वाटत आहे. आता तुम्हाला स्वतःला बाहेरून खूप हलके वाटत आहे. सर्वत्र शांतता आहे, शांतता आहे, शांतता आहे. भक्तांनो, ही कथा आहे सृष्टीच्या या महान ऋषी, परमज्ञानी आणि बौद्ध धर्मांचे संस्थापक महात्मा बुद्ध यांची, ज्यांनी आपल्या आयुष्यात सर्व लोकांना परमज्ञान आणि वास्तविक सत्याची ओळख करून दिली. महात्मा बुद्धांचा असा विश्वास होता की माणसाने नेहमीच चांगले कर्म करावे आणि इतरांची सेवा करण्यास तयार असावे. ते म्हणायचे की देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच करतो. इतिहासाची पाने उलगडली तर आपल्याला आढळते की त्यांचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्टमध्ये लुंबिनी गावात क्षत्रिय शाक्य नावाचा राजा शुद्धोधन यांच्या घरी झाला. त्यांच्या आईचे नाव देवी महामाया होते, जे कोलिया कुळातील होते. त्यांच्या आईचे बालपणीच निधन झाल्यामुळे त्यांचे पालनपोषण राणीची धाकटी बहीण म्हणजेच त्यांची मावशी महाप्रजापती गौतमी यांनी केले.
जन्मापासूनच बुद्धांचे शरीर खूप सुंदर होते. मोठे डोळे, दुधाळ आणि पांढरे होते. स्वच्छ शरीर आणि काळे कुरळे केस होते. बुद्धांना अधिक सुंदर बनवण्यात त्यांनी कोणतीही कसर सोडली नव्हती. बाळाचे आकर्षक शरीर आणि रूप पाहून त्याचे नाव सिद्धार्थ ठेवण्यात आले. याचा अर्थ म्हणजे ज्या मुलाचा जन्म महान कामगिरी करण्यासाठी झाला आहे. त्यांचा जन्म गौतम गोत्रात झाल्यामुळे लोक त्यांना गौतम बुद्ध असेही म्हणत असत. असे म्हटले जाते की जन्म उत्सवादरम्यान ऋषी दुष्ट असिज्य यांनी त्यांच्या पहाड निवासस्थानातून घोषणा केली होती की हे मूल भविष्यात एक महान राजा किंवा एक महान पवित्र पैगंबर बनेल. असे म्हटले जाते की सिद्धार्थ लहानपणापासूनच खूप दयाळू होते. लहानपणी जेव्हा घोडे घोडेस्वारी करताना धावायचे तेव्हा त्यांच्या तोंडातून आग निघायला सुरुवात व्हायची. हे पाहून छोटा सिद्धार्थ त्यांना थकलेले पाहून तिथे उभा करायचा आणि पाणी द्यायचा, ज्यामुळे बऱ्याचदा त्यांचा जिंकलेला खेळ पराभवात बदलायचा. पण सिद्धार्थला विजय किंवा पराभवाने काय फरक पडायचा? त्यांच्यासाठी तर देवाची, निसर्गाची आणि सजीव प्राण्यांची सेवा हे सर्व काही होते. विद्वानांचे म्हणणे आहे की वयाच्या सुमारे एकोणतीसाव्या वर्षी सिद्धार्थ यांचा विवाह राजकुमारी यशोधराशी झाला. लग्नानंतर काही काळाने त्यांना एक मुलगा झाला. त्यांचे नाव राहुल होते. पण ही अशी वेळ होती जेव्हा नेतीला सिद्धार्थला परमज्ञान आणि सत्याची ओळख करून द्यायची होती. त्यांच्या मनात निर्माण होणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी काळाचे चक्र फिरले आणि सिद्धार्थ आपला राजवाडा, पत्नी, मुलगा आणि संसार सोडून जंगलात गेला. सर्व राजेशाही आसक्ती सोडून जगाला सर्व दुःखांपासून मुक्त करण्यासाठी चिन्ह आणि दिव्य ज्ञानाच्या शोधात जंगलात निघून गेला. अनेक वर्षाच्या कठोर ध्यान आणि तपस्येनंतर बुद्धांना गया नावाच्या ठिकाणी एका बोधी वृक्षाखाली परमसत्य आणि ज्ञान प्राप्त झाले आणि सिद्धार्थ गौतमपासून ते भगवान महात्मा बुद्ध झाले. आता महात्मा बुद्ध संपूर्ण जगात जागोजागी जात असत आणि परमपिता देवाने दिलेले खरे ज्ञान लोकांना देत असत.
ते लोकांना समजावून सांगायचे की आपल्या सर्वांना निर्माण करणारा सर्व शक्तिमान देव आहे. त्यांना ना कोणतेही रूप आहे ना कोणतेही शरीर. तिथे ना कोणताही आकार आहे ना कोणतीही प्रतिमा. कोणतीही जात नाही आणि धर्म नाही. तो फक्त देव आहे. ते अंतिम सत्य आहे. आपण सर्व त्यांची मुले आहोत. म्हणून समाजात कधीही जातीयता नावाचा कोणताही विभाग असू नये. जर आपल्याला खऱ्या मनाने देव मिळवायचा असेल तर आपल्याला एकत्र राहावे लागेल. या स्वरूपाच्या सर्व गोष्टींवर प्रत्येक सजीवाचा समान अधिकार आहे. महात्मा बुद्धांचे असे ज्ञानवर्धक शब्द ऐकल्यानंतर हळूहळू बरेच लोक त्यांच्यात सामील होऊ लागले. जिथे पूर्वी महात्मा बुद्धांसोबत फक्त एक किंवा दोन लोक होते, तिथे आता त्यांच्यासोबत त्यांच्या भक्तांचा एक गट तयार झाला होता, तोही मोठा. हळूहळू त्यांची महानता लोकांमध्ये इतकी वाढली की ते जिथे जिथे जात असत लोक त्यांच्या दर्शनाने आशीर्वादित होत असत. ते पीडित आणि असहाय्य लोकांच्या कल्याणासाठी गावोगावी फिरले. त्यांना सर्व संकटांपासून आणि दुःखांपासून मुक्त केले आणि एकमेव देवाच्या नावाकडे जाण्यासाठी त्यांना छळले गेले. त्यांना त्यांनी आधार दिला. महात्मा बुद्धांची कीर्ती आणि गौरव हळूहळू वाढत होता. लोक आता त्यांच्याद्वारे होणारे चमत्कारही पाहत होते. अनेक माता आपल्या मुलांना फक्त महात्मा बुद्धांचे दर्शन घेण्यासाठी आणू लागल्या. असे म्हटले जाते की जेव्हा जेव्हा महात्मा बुद्ध एखाद्या व्यक्तीला स्पर्श करत असत तेव्हा ते काही क्षणातच त्यांचे आजार बरे करत असत. त्यामुळे लोक दूरवरून त्यांच्याकडे येऊ लागली. ते त्यांना त्यांच्या समस्या सांगायचे आणि बुद्ध भगवंताच्या नावाने त्यांच्या कल्याणासाठी प्रार्थना करायचे. एकदा एक माणूस अतिशय दुःखी आणि चिंतामय अवस्थेत महात्मा बुद्धांकडे आला. जेव्हा महात्मा बुद्धांनी त्या व्यक्तीची अवस्था पाहिली तेव्हा त्यांना ते सहन झाले नाही आणि शेवटी त्यांनी त्या माणसाला त्याच्या दुःखाचे कारण विचारले. कारण विचारल्यानंतर त्या माणसाने बुद्धांना सांगितले की हे महात्मा, विश्वात प्रत्येकाच्या जीवनाचे काही ना काही मूल्य आहे. मग तो माणूस असो, प्राणी असो, पक्षी असो, नदी असो, महासागर असो किंवा पर्वत असो.
प्रत्येकाच्या जीवनाचे काही ना काही मूल्य हे असतेच, पण माझ्या माझ्या गोष्टींना तर काहीच किंमत नाही. इतक्या मोठ्या जगात मला हे जीवन का मिळाले? आता असं वाटतंय की माझं आयुष्य निरर्थक आहे. महात्मा, तुम्ही दिव्यज्ञानी आहात. कठोर तपश्चर्या करून तुम्ही परमज्ञान प्राप्त केले आहे. माझ्या आयुष्याचे महत्त्व तुम्ही सांगू शकाल का? माझ्या या जीवनाची किंमत काय आहे हे तुम्ही मला कृपया करून सांगू शकाल का? त्या माणसाकडून हे सर्व ऐकल्यानंतर महात्मा बुद्ध हसले आणि म्हणाले, अरे बाळा, मी तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे देईन, पण त्यापूर्वी तुला माझे एक काम करावे लागेल. जर तुम्ही माझे काम करण्यासाठी तयार असाल तर मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे नक्कीच द्यायला तयार आहे. मग तो मनुष्य बुद्धांची गोष्ट ऐकून हैराण झाला. त्याच्या मनात विचार आला की महात्मा देखील इतरांना कामं सांगू शकतात का? आणि तसेही मी त्यांच्या कामाला कसा काय उपयोगी पडू शकतो? हा विचार करून त्या मनुष्याने महात्मा बुद्धांना प्रश्न विचारला की मी तुमच्या कामी कसा काय येऊ शकतो? मी तर कोणत्याच कामाचा नाही. सर्वजण तू मला बिनकामाचा आहेस असेच म्हणतात. कदाचित तुम्ही दिलेले देखील कार्य माझ्या हातून होऊ शकणार नाही, कारण माझ्यामध्ये कोणतेच सामर्थ्य नाही. यावर गौतम बुद्ध म्हणाले, याची चिंता तू करू नकोस. तू फक्त माझे काम करण्यासाठी स्वतःला तयार कर. मग मनुष्याने विचार केला की महात्मा यांची गोष्ट देखील बरोबर आहे. काम करायच्या आधीच पुढे काय परिणाम होणार आहे याचा विचार मी आत्ताच करायला नको. मग मनुष्याने महात्मा गौतम बुद्धांना सांगितले की हे महात्मा, तुमचे काम मी अत्यंत निष्ठेने आणि प्रामाणिकपणाने करायला तयार आहे. याचा परिणाम काय होईल हे मला माहीत नाही. यावर महात्मा बुद्ध म्हणाले, हे तर कुणालाही ठाऊक नाही. आपले कार्य म्हणजे केवळ कर्म करणे आहे. यानंतर बुद्धांनी त्या मनुष्याला आपल्या झोळीतून एक दगड दिला आणि म्हणाले, जा, या दगडाला बाजारात घेऊन जा आणि बाजारात या दगडाची किंमत काय आहे ते विचारून मला सांगायला ये. जे जे तुला रस्त्यामध्ये भेटतील त्या सर्व व्यक्तींना या दगडाची किंमत तू नक्कीच विचारशील, पण लक्षात ठेव, या दगडाला तुला विकायचं नाही.
त्याची किंमत इतकीही जास्त नाहीये. याची किंमत जाणून घेतल्यानंतर सूर्यास्ताच्या वेळी माझ्याकडे या आणि तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे घेऊन जा. तो माणूस मनात विचार करत होता की मी माझ्या प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी महात्मा बुद्धांकडे आलो होतो, पण महात्मा बुद्धांनी तर मला कामाला लावलं. बरं, काही फरक पडत नाही. जर हे छोटेसे काम करून मला माझ्या सर्व प्रश्नांची योग्य उत्तरे मिळाली तर हे छोटेसे काम करण्यासाठी काहीच हरकत नाही. यानंतर त्या माणसाने महात्मा बुद्धांनी दिलेला दगड बाहेर काढला आणि तो पाहू लागला. त्या माणसाला वाटले की हा दगड अगदी इतर दगडांसारखाच दिसतो, फक्त त्याचा रंग थोडा बदलला आहे. पण मला काय फरक पडतो? महात्माजींच्या सल्ल्यानुसार मला या दगडाची किंमत शोधून काढायची आहे आणि नंतर ती महात्माजींना सांगायची आहे. असे म्हणत तो माणूस बाजाराकडे पुढे गेला. तो थोडा पुढे गेल्यावर त्या माणसाला एक आंबा विक्रेता सापडला, जो त्याच्या छोट्या गाडीतून ताजे आणि रसाळ आंबे विकत घेत होता. त्या माणसाने आंबा विक्रेत्याला पाहताच त्याच्या मनात विचार आला की त्याला या दगडाची किंमत का विचारू नये. यानंतर तो माणूस थेट आंबा विक्रेत्याकडे गेला आणि म्हणाला, दादा, या दगडाचे मूल्य काय आहे हे तुम्ही सांगू शकाल का? आंबा विक्रेत्याने दगडाकडे काळजीपूर्वक पाहिले. दगड पाहिल्यानंतर त्याला वाटले की तो एक मौल्यवान दगड आहे. पण हे सर्व त्या आंबा विक्रेत्याने समोरच्या व्यक्तीला कळू न देता त्या माणसाने त्याला दगड त्याला देण्यास सांगितले आणि म्हणाला, हे बघ दादा, हा फक्त एक सामान्य दगड आहे, पण त्याच्या बदल्यात मी तुला तीन आंबे देऊ शकतो. फक्त हा दगड मला दे. तेव्हा तो माणूस म्हणाला, ठीक आहे, पण मला हा दगड विकायचाच नाही. आंबा विक्रेत्याला वाटले की त्याला दोन जास्तीचे आंबे द्यावे लागले तरी चालेल, पण आपण हा दगड मिळवलाच पाहिजे. मग आंबा विक्रेता त्याला म्हणाला, हे बघ दादा, आता तू माझ्याकडे आलाच आहेस. मी तुला या दगडाच्या बदल्यात दहा आंबे देऊ शकतो. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तुमच्या आवडीनुसार आंबे निवडूही शकता. पण त्या माणसाला स्वतःच्या दगडामध्ये आणि समोरच्याच्या आंब्यामध्ये काहीच रस नव्हता, म्हणून त्याने आंबा विक्रेत्याला नाही म्हटले आणि पुढे निघून गेला. तो थोडा पुढे गेल्यावर यावेळी त्याला एक भाजी विक्रेता दिसला, जो त्याच्या छोट्या दुकानात विविध प्रकारच्या हिरव्या भाज्या विकत होता. लोक त्याच्याकडून एकामागून एक भाज्या घेत होते आणि पुढे जात होते. भाजीपाल्याची दुकानात गर्दी पाहून त्या माणसाला वाटले की कदाचित हा भाजी विक्रेताच या दगडाची खरी किंमत सांगू शकेल. असे बोलून तो माणूस भाजी विक्रेत्याच्या दुकानातील गर्दी कमी होण्याची वाट पाहू लागला.
गर्दी कमी होताच तो भाजी विक्रेत्याकडे गेला आणि नम्रपणे म्हणाला, दादा, तुम्ही मला या दगडाची खरी किंमत सांगू शकाल का? भाजी विक्रेत्याने तो दगड हातात धरला आणि तो काळजीपूर्वक पाहू लागला. त्याच्या विचारसरणीने आणि समजुतीने त्याने अंदाज लावला की हा दगड सामान्य दगडासारखा नाहीये. म्हणून तो त्या माणसाला म्हणू लागला, हे बघ दादा, हा दगड सामान्य दगडासारखा दिसत नाही, तर मी तुम्हाला या अनोख्या दगडासाठी बटाट्यांची पोती देऊ शकतो. त्या माणसाने मनात विचार केला, हा दगड दहा आंब्यांपेक्षा जास्त किमतीचा आहे. त्या माणसाने त्याच्याकडून दगड घेतला आणि भाजी विक्रेत्याचे आभार मानले आणि म्हणाला, तुमच्या दयाळूपणाबद्दल धन्यवाद दादा, पण या दगडाला मला विकायचेच नाही आहे. यावर भाजी विक्रेता म्हणाला, जशी तुमची इच्छा दादा. यानंतर तो माणूस दगडाची खरी किंमत जाणून घेण्यासाठी दुसऱ्या कोणाला तरी शोधण्यासाठी पुढे निघून जाऊ लागला. जसजसा वेळ जात होता तसतसा तो माणूस पुढे जात राहिला. एका ठिकाणी पोहोचल्यानंतर त्या माणसाला एका सोनाराचे दुकान सापडले, जिथे महागड्या दागिन्यांनी दुकान सजवलेले होते. तिथे मोठमोठे सोन्याचे हार होते, मोठमोठ्या सोन्याच्या अंगठ्या होत्या. इतके सोने चांदीचे दागिने पाहून त्याला वाटले की कदाचित हा सोनारच या दगडाची खरी किंमत सांगू शकेल. म्हणून तो माणूस वेळ न घालवता सोनाराच्या दुकानात पोहोचला आणि दुकानात बसलेल्या सोनाराला तो दगड दाखवत म्हणाला, भाऊ, तुम्ही मला या दगडाची योग्य किंमत सांगू शकाल का? सोनाराने तो दगड खूप काळजीपूर्वक धरला आणि त्याची बारीकता पाहून म्हणाला, हा दगड तर खूप मौल्यवान आहे. मी तुम्हाला त्यासाठी काही रुपये देऊ शकतो. मला सांगा, तुम्हाला किती रुपये हवे आहेत? मी तुम्हाला आत्ताच काही रुपये द्यायला तयार आहे. तेव्हा तो माणूस म्हणाला, नाही नाही साहेब, किंमत सांगितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, पण मला या दगडाची विक्री करायची नाही. यावर दुकानदाराला वाटले की हा दगड खूप मौल्यवान आहे आणि तो इतक्या सहजपणे त्याच्या हातातून जाऊ देणे योग्य नाही. तो त्या माणसाला म्हणाला, अरे दादा, तू नाराज झालास. मी तुला या मौल्यवान दगडाच्या बदल्यात दहा लाख रुपये देऊ शकतो. सांग, आता तुझा निर्णय काय आहे? तो माणूस पुन्हा म्हणाला, नाही महाशय, मला हा दगड विकायचाच नाही. त्या माणसाने त्याच्याकडून दगड घेतला आणि पुढे जाऊ लागला.
या सर्व घटनांमध्ये वेळ इतक्या लवकर जात होता की जवळजवळ संध्याकाळ झाली होती. त्या माणसाने विचार केला की आता मी महात्मा बुद्धांकडे जाईन. महात्मा बुद्धांकडे जाण्यासाठी तो परत वळला तेव्हा त्याला वाटेत एका रत्नपारख्याचे दुकान दिसले, जिथे मौल्यवान दगडांची अनेक चित्रे प्रदर्शित केलेली होती. त्या माणसाने विचार केला, महात्माजींकडे जाण्यापूर्वी मला प्रथम या रत्नपारख्याकडून या मौल्यवान रत्नाची किंमत शोधून काढून घ्यायला काहीच हरकत नाही. कदाचित हा आपल्याला दगडाची खरी किंमत सांगू शकेल. खूप विचार केल्यानंतर तो माणूस थेट रत्नपारख्याच्या दुकानात गेला आणि त्याला मौल्यवान दगड दाखवत म्हणाला, हे महाशय, या रत्नाची किंमत किती असेल ते तुम्ही सांगू शकाल का? रत्नपारख्याने त्या मौल्यवान दगडाकडे काळजीपूर्वक पाहिले. खूप जास्त वेळ काळजीपूर्वक पाहिल्यानंतर मनुष्य पूर्णपणे आश्चर्यचकित होऊन हैराण झाला. तो त्या माणसाला बोलू लागला, अरे दादा, तुला हा इतका मौल्यवान दगड मिळाला तरी कुठे? तेव्हा तो माणूस बोलू लागला, काय झालं दादा, तुम्ही मला फक्त या दगडाची योग्य किंमत सांगून टाका. तेव्हा तो रत्नपारखी बोलू लागला, अहो दादा, हा तर खूप मौल्यवान दगड आहे. जर तुम्ही मला हा दगड दिला तर मी तुम्हाला या दगडाचे एक करोड रुपये देऊ शकतो. यापेक्षा मोठे माझ्यासाठी काहीच नाही. तेव्हा तो माणूस त्या रत्नपारख्याला म्हणू लागला, ठीक आहे दादा, याची किंमत सांगण्यासाठी तुमचे खूप आभार. मला आता तो दगड माझ्याकडे द्या. दगड घेऊन तो माणूस बाहेर जाऊ लागला. तेव्हा त्या रत्नपारख्याने त्या माणसाला अडवलं आणि म्हणू लागला, अहो दादा, हा दगड तर खूप मौल्यवान दगड आहे. इतका मौल्यवान की जर या क्षणी मी माझे संपूर्ण दुकान जरी तुम्हाला दिले तरी या दगडाची किंमत पूर्ण होऊ शकणारच नाही. इतकंच काय, तर या बाजारातील सर्व दुकाने जरी तुला दिली तरी या दगडाची किंमत भरून निघू शकणारच नाही. या दगडाचे मौल्य अधिकच असेल. हे सर्व ऐकून तो मनुष्य पूर्णपणे आश्चर्यचकित झाला. त्याने लगेचच तो दगड घेतला आणि महात्मा बुद्धांजवळ जाऊन पोहोचला. जसा तो महात्मा बुद्धांजवळ पोहोचला तसे त्याने महात्मा बुद्धांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे जे प्रसंग त्याच्यासमोर आले होते ते सांगायला सुरुवात केली. कशा प्रकारे त्याला पहिल्यांदा आंबा विक्रेता भेटला, मग भाजीवाला, सोनार आणि आता रत्नपारखी.
जे जे सकाळपासून घडलं होतं ते ते सर्व त्याने महात्मा बुद्धांना सांगून टाकले. मग महात्मा बुद्ध बोलू लागले, हे बाळा, आता तुला काय वाटतं की या दगडाची किंमत काय असेल? मग तो मनुष्य बोलू लागला की हे महात्मा बुद्ध, माझ्या नजरेत हा दगड आता तर खूप अनमोल आणि मौल्यवान झाला आहे. यावर महात्मा बुद्ध खूप जास्त निर्मळतेने म्हणाले, अरे बाळा, याच प्रकारे आपले जीवन देखील अनमोल आहे. पण आपण ज्यांना जितके समजतो त्याच प्रकारे ते लोक आपले मूल्य ठरवतात आणि आपली किंमत करतात. वास्तवात पाहायचे झाले तर आपल्याला स्वतःला आपल्या गुणांबद्दल खूप जास्त माहिती असायला हवी, कारण आपण स्वतः आपल्या नजरेमध्ये अनमोल बनू शकू. जेव्हा आपण स्वतः आपल्या नजरेमध्ये अनमोल बनू तेव्हाच तर आपण दुनियेच्या नजरेमध्ये अनमोल ठरू शकू. गौतम बुद्ध पुढे म्हणाले, बाळा, तू फक्त धैर्य ठेव. ज्या दिवशी तुझ्यातील गुणांचे मौल्य समजणारा तुला भेटेल त्या दिवशी तू देखील अनमोल होऊन जाशील. यानंतर तो मनुष्य आपल्या जीवनात एक सकारात्मक ऊर्जा घेऊन बाहेर पडला आणि भगवंताच्या कृपेने खूप पुढे गेला. भक्तांनो, तुम्ही ही कहाणी शेवटपर्यंत ऐकली आहे आणि आता तुम्हाला खूप शांत वाटत आहे. परमपिता परमेश्वर तुमच्यावर कृपा करणार आहे. तो सर्व काही पाहतो. त्याला तुमचे दुःख, चिंता, तुमच्या प्रार्थना, तुमच्या जवळच्या व्यक्तीवर असलेले तुमचे प्रेम, तुमचे दुःख, तुमची भीती, तुमचे शत्रू सर्व काही माहीत आहे. आणि आता तो परमपिता परमेश्वर तुमच्यातील सर्व नकारात्मक शक्ती घालवत आहे. नकारात्मक शक्ती तुमच्या शरीरातून बाहेर निघून जात आहे. आता तुमची प्रगती होणार आहे. क्षणोक्षणी भगवंत तुझ्या सोबत आहे. भगवंताचा चमत्कारी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पुन्हा एकदा असे शक्तिशाली वाक्य टाईप करा, जे शक्तिशाली वाक्य तीन वेळा टाईप केल्याने किंवा रोजच्या रोज सारखे सारखे बोलल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. सर्व संकटांमधून, दुःखामधून तुमची मुक्ती होऊ शकते. ते वाक्य असे आहे: मी भाग्यशाली आहे. मी भाग्यशाली आहे. मी भाग्यशाली आहे.
भक्तांनो, मला आशा आहे की तुम्हाला आजच्या कथेतून काहीतरी शिकायला भेटले असेल. तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या कथेचा उपयोग होईल आणि भगवंत तुमच्यावर प्रसन्न होतील. मी या क्षणी भगवंताला प्रार्थना करते, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत. सर्व चिंतांमधून, दुःखांमधून, संकटांमधून तुमची लवकरात लवकर सुटका होऊ देत आणि भगवंत नेहमी तुम्हाला हसत खेळत ठेवू देत. भक्तांनो, पुन्हा भेटूया नवीन कथेमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तुमची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. राधे राधे.